मित्रांनो, विनायकशेठ देशमुख यांची नवीन खरेदी पाखर्या आज म्हासुर्ण्याच्या मैदानामध्ये आलेला आहे आणि जाईल त्या मैदानात, म्हणजे आज चौथं मैदान आहे त्याचं, जाईल त्या मैदानात गट पास करतोय आणि आज सुंदररित्या पळ दाखवला. आज सोबत पळाला वाटेगावचा बादल, बादल आणि पाखरेची जोडी ही 43 व्या गटामध्ये गटपास झालेली आहे. तर सनी दादा आहेत आपल्या समोर. दादा, काय सांगाल वासराबद्दल, कुठून घेतलेला, कसं काय?
हे वासरं आमचे मित्र जीवन ड्रायव्हर नाव आहे ना, त्यांनी आपलं हे वासरं घेऊन दिलं होतं.
बर बर.
हे वासरं आहे अमित पटण्यात नवायचे, त्यांचं हे वासरं आहे.
काय वैशिष्ट्य काय वाटतं ते आणि?
वैशिष्ट्य आपलं एक सगळ्या मैदानात आपला बारीक सगळ्यात कोंड आपला 15 महिन्याचा कोंड आहे आत्ता.
बर
हा, आपलं घेतल्यापासून हे चौथं मैदान पण जाईल त्या मैदानात आपलं गट पास करतोय. सीमेला आपलं थोडक्यात मार खातोय, पण आपली म्हणजे घडवायचं चाललाय त्याला आत्ता.
बर बर बर.
हा, घडवायचं चाललाय त्याला.
आजचं पळ कसं वाटलं? आधीचे मैदान जेवढी तुमच्याकडे आल्यापासून तो पळला.
आता प्रत्येक मैदानात त्याची प्रगती होत चालली. आता आज चांगला म्हणजे चांगलाच पळतो.
बर.
आता बादल म्हणजे शेवटी एक नंबर मधला बैल आहे आज. अंबरनाथ आणि वाटेगाववाल्यांचा तो बादल तुम्हाला सगळ्यांना बैल माहितीच असेल.
आज जवळपास नाही म्हटलं तर बाकीच्या गाड्या बऱ्यापैकी पाठीमागं होत्या, चांगलं अंतर काढलं आज.
हो, पाठीमागं होतं चांगला. आता कसं आहे ह्याच्या वयाचा म्हणजे आता 15 महिन्याचा खोंड एवढा मैदानात असा कोणाचा नाही.
बर. आता कडबा तुम्ही खाली घातलेला, कडबा खालचा खाल्ला नाही देणं, पण तुम्ही हातानं चारा म्हणतोय तो, काय काय प्रेम आहे एक प्रकारचं, काय सांग?
हा, ती एक प्रकारचं प्रेम आहे, त्याला माया लागलेली आहे ना.
बर
ते आमच्या ठराविक सगळ्या पोरांना ओळखतो बाबा कोण असं आहे.
बर.
तसा मार्का पण तेवढाच आहे.
हा,
आता तिथं पळून आलं तरी मग बघितलं तुम्ही, आता सोडून देतो का त्या छकड्यास मारतो होता.
नाही नाही नाही, स्वभाव असं त्याच्याकडे बघितलं की वाटत नाही असं मार्क आहे वगैरे.
हा, जेवढा प्रेम आहे तेवढा रागीट पण आहे.
बर बर बर.
हा.
आत्ता तुमच्याकडे बरीचशी बैल होऊन गेली, तर सुलतान आता पण त्यानं काळ गाजवला, त्याचे कुठंतरी वैशिष्ट्य, गुण वैशिष्ट्य ह्याच्यामध्ये दिसतात का, त्यासारखा होईल बाबा असं?
हो, बैल. हो, सुलतानच्या मेन म्हणजे सुलतान सारखाच आहे तो.
बर बर.
लहानपणी सुलतान सुद्धा असाच होता, जिद्दी होता. लहानपणापासून सुलतान सुद्धा पळाला आणि सुलतान कसा लहानपणापासून दोन्ही खांदी पळतोय, तसं ह्याचा पण दोन्ही खांदा आहे, आतनं बाहेरनं कुठनं पण कसा पण पळतो.
आत्ता सध्या आदत वासरं बरीचशी आली ती या मैदानामध्ये.
हो.
आत्ता आदतची मैदान होते ती होणे काळाची गरज आहे का आदतची मैदान, काय सांग?
आदतची मैदान काळाची म्हणजे होणे गरज आहे, कारण कसं आहे आज गोरगरीब शेतकऱ्यांची आज आदत वस्त्र आज म्हणजे लाखोच्या किमती झाल्या वस्त्रांना, आदत वस्त्रांना. जर हे जर आदत मैदान जर नसती तर एवढी वस्त्र कोणी जास्त पैशाला घेतली नसती.
बर. दादा, बरीचशी बैल तुम्ही पाहिलेली आहेत, ह्याच्याकडे बघताना असं म्हणजे तब्येत किती महिन्याचं आहे वासरू हे एक्झॅक्टली सांगा पहिले.
एक्झॅक्टली एक 15-16 महिन्यांना चालू आहे. जन्मतारीख माझ्याकडे आहे त्याची, म्हणजे त्या मालकाने आपल्या जन्मतारीख दिली होती.
15-16 महिने. बर
बहुतेक काहीतरी फेब्रुवारी महिन्यातला फोन आहे काहीतरी, बहुतेक 2000 म्हणजे आता बघायला लागेल, पण हाय तारीख लिहिलेली आहे तिची.
बर. जीवन ड्रायव्हर निनाम यांच्याकडून घेतलेलं आहे का, म्हणजे त्यांच्या सांगण्यावरून घेत?
नाही नाही, जेवण ड्रायव्हरने आपल्याला सुचवला होता फोन.
बर बर बर.
हां, त्यांनी सुचवला, त्यांनी आपल्याला घेऊन गेला जेवण ड्रायव्हर.
आणि मालक कोण होतं याचं पूर्वीचं म्हणजे?
पूर्वीचं मालक जो अमित पटणे व्हायचे.
बर बर बर.
हा, त्यांच्यापासून नाही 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 नाही, त्यांची म्हणजे थोडं म्हणजे सामान्यच माणूस आहे.
म्हणजे आता टिटवी बैल? बर बर.
हा, मग त्यांची म्हणजे घरच्या गाईचा खोंड आहे, त्यांच्या पहिल्या येताचा खोंड आहे.
त्यांनी घडवलं वगैरे कुठल्या बैलासोबत म्हणजे फेरे वगैरे?
हा बैल म्हणजे पहिल्यांदा आता ओपनच्या मैदानात कडनं पळून गट पास केला होता.
बर.
हा, बारीक बच्चा होता, जेवण ड्रायव्हरच्या पक्षाबरोबर पहिल्यांदा पळाला.
बर.
परत आबा डोंगरे यांचा नांदी त्या बैलाबरोबर पळाला होता.
बर.
चांगल्या बैलात पळाला. पण ह्याचं वैशिष्ट्य काय आता की 10-12 मैदान झाली, पण जाईल त्या मैदानात ह्यो गट पास आहे.
दादा, जाईल त्या मैदानात बघतोय आपण चांगलाच पायरा करताय तुम्ही, म्हणजे असं मोठ्या बैलांसोबत घालताना अशी कुठेतरी भीती वाटत नाही का अशी म्हणजे?
हो, चांगला. कसं आहे माहिती आहे का, आपला पोरा का चांगला जर शिकवायचा म्हणलं त्याला चांगल्या शाळेत घालायला लागतं. तसंच बैलांचं पण तसंच की आपल्याला बैल जर म्हणजे आपला बैल जर काढायचा असेल तर चांगलीच बैल त्याला जीवाखाली घालायला लागतात, असा विषय आहे.
बर. असं म्हणा की सरळ पळणारा चांगला बैल बघून आणून बोल.
हा, सरळ पळणार. कार्तिक आला. म्हणजे मेन कशी शानी आणि सरळ मार्गे बैल घातली की वासरू आपल्याला लगेच म्हणजे घडत जातं ना.
आज जयेश पाटील देखील मला वाटतं लाईव्ह बघत होते आणि
हो, जयेश पाटलांच्या आवडीचं वासरू आहे.
बर.
तिने आत्ता बक्षीस सुद्धा ड्रायव्हरला पकडलं की असं असं म्हणजे आम्हाला ड्रायव्हरने गाडी आणली.
बर बर. हा.
दोन्ही पण ड्रायव्हर म्हणजे प्रणव ड्रायव्हर आत्तापर्यंत हाणत होते, प्रणव ड्रायव्हर हाणतोच गाडी, पण प्रणव ड्रायव्हरची इच्छा झाली की म्हणजे अमर ड्रायव्हरला गाडी म्हणून दे, म्हणून अमर ड्रायव्हरला बसवलं.
वासरू कुठं असते आता हे नेमकं?
वासरू असते प्रणव ड्रायव्हर त्या येत असतं शेंद्र्यात.
बर बर, शेंद्रेमध्ये असते. मग सगळं प्रणव ड्रायव्हरच बघतात म्हणजे?
शेंद्र्यात असतं. हा, सगळं म्हणजे त्याचं खाणं पिणं सगळं प्रणव ड्रायव्हर करते.
बर. हा हा. विनायक शेठ यांचा काय कॉल वगैरे झाला का नाही, गट झाला?
दादांचा काय अजून नाही, दादा कामाला असतील. आता भाऊंचा जितू भाऊंचा फोन आला होता.
बर बर.
भाऊ पण म्हणजे दादांचे मोठे बंधू जितू भाऊंचा फोन आला होता.
बर.
दादा भाऊ म्हणले की एक नंबर वासरू.
खुश झाले असतील एकदम, म्हणजे ज्या पद्धतीने आज स्पीड दाखवलं म्हणा.
हा, भाऊ खुश झाले. भाऊंना कसं आहे, मोठ्या बैलांच्या पेक्षा लहान वासरांची खूप आवड आहे. आता भाऊंनी सुद्धा आमच्या 2-3 वासरं चांगली पळतात आता.
बर बर.
हा, ती एक वस्त्र घेतल्यात. पण कसं आहे, घरच्या वस्तू तयार केली की आपल्याला जरा त्याच्याबद्दल लढा लागतो ना, म्हणजे त्याला लहान वासरं घेऊन स्वतः घडवलेली जरा वेगळीच मजा.
दादा, काही जण काय करतात की चांगला पळत असलेला बैल घेतात, पण आदत वासरू घेणं पाठीमागचं म्हणजे काय प्लॅनिंग होतं की बाबा लहानपणीपासून एखादं वासरू पळतंय तर त्या आणि चांगलं शिकलं पाहिजे वासरू, काय सांगाल त्याबद्दल?
हा, कसं आहे, आता लहान वासरू घेतलं की आपल्याला पहिल्यापासून त्या वासराचं कळतं बाबा ते बैल पुढे किती असताना की बाबा ह्या बैलाचं काय होतंय, किंवा नक्की आज फ्रेश आहे का, त्याचा मूड आहे का.
बर.
तसं लहान वासरांना कसं लहानपणापासून आपल्या पैसे असणार तर कळतं बाबा आज ही वासरू किती दिवशी बाहेर काढायचं, काय करतंय, असा विषय असतो.
ह्याचा एखादा किस्सा सांगा की म्हणजे असं तुम्ही म्हटला तसं रागीट पण नाही तसं.
ह्याचा किस्सा म्हणजे ह्यानं पहिल्याच मैदानात आमच्या म्हणजे पैसे फेडलं, म्हणजे आपण जे पांग म्हणतो ना ते डोळ्याचं परिणाम आमचं ह्यानं पहिल्याच मैदानात फेडलं.
बर.
पेडगावला मैदान होतं 22 जूनचं मोठं मैदान, आणि त्या मैदानात सरदार म्हणून होता मोठ्या गावाल्यांचा, त्या ह्याच्याबरोबर होता आणि शेजारी बकासूर होतं.
बर. बर.
पण आम्ही आपलं आमची पहिल्यापासून इच्छा होती गाडी काय आम्ही बकासूरची काय मारू शकत नाही. शेवटी बकासूर म्हणजे आज मोठा बैल हिंदकेसरी बैल आला, कुठेतरी मागं त्या गाडीची आपण उतरावं, पण एवढं जी पळलं वासरू की आपलं बकासूरच्या छकड्याला धरून आपण उतरलो.
बर. बर, म्हणजे घासून उतरले.
मग ती सगळ्यात आपलं हा घासून उतरलो.
पण तेवढं करणं पण आदत आदत वय आहे त्याचं, काय जास्त काय.
हा, तेवढं करणं सुद्धा आदत वासरांना. आणि दूध पिता बच्चा म्हणजे 15 महिने, 15-16 महिने, म्हणजे एवढं त्याचं वय आहे का.
बर. आता आपण पाहताय बरीचशी वासरं. आता तुम्ही म्हणाल 2-3 वासरं खरेदी केलेत, काय नावं काय आहेत त्यांची, कसं काय?
हो. एकाचं नाव आहे चेतक, परत एकाचं नाव छोटा खली म्हणून एक आहे.
बर. बर, छोटा खली, अरे वा.
हा हा, छोटा एक खली म्हणून ते एक नाव आहे.
हा.
असे तीन वासरं आहेत आपल्याकडं.
आणि चित्ता?
आणि एक थैमान म्हणून एक आहे.
चित्ता म्हणून घेतलेला ना मध्ये तो?
चित्ता म्हणून एक घेतलं होतं, पण त्याचं काय झालं, चित्त्याचा काय विषय झाला की हे झालं म्हणजे बैल आपला तो नीलकर्णीच्या मैदानात गेला आणि बैल पडताना म्हणजे पळताना पडला, जरा त्या पायाला दुखापत झाली म्हणून जरा तो बैल आपण थांबवला.
बर बर बर. म्हणजे आता त्याची त्याच्यावर हे ट्रीटमेंट सुरू आहे एक.
हा, ट्रीटमेंट आपलं चालू आहे, म्हणजे त्याला आराम दिलाय. ते बैल म्हणजे झाला कवर की आपल्या दिवाळीच्या आसपास काढायचा बाहेर.
बर. पाखराला काय भावी हिंद केसरी होताना बघायचे का?
पाखरे आमचं म्हणजे सगळ्यांचं पोरांचं म्हणणं आहे की आज दादांच्या आणि भावांच्या नावासाठी त्यांना हिंदी केसरी म्हणजे व्हावं, तसं आमचा प्रयत्न चालू आहे.
वाव. बर बर. एक प्रकारे त्याचं डाएट झालं, परत त्याचं रेसल झाली किंवा खुराक झालं, आणि व्यायाम झाला, पोहणी झाली, सर्व सर्व गोष्टी महत्वाच्या असतात बैल एखादा आदत वासरू घडवण्यापाठी.
हो, आज
काय सांगाल त्याबद्दल?
आता व्यवस्था तर तिची चांगली आहे आता, म्हणजे सांभाळण्याची प्रणव ड्रायव्हर आहेत, ती सांभाळणी एक नंबरमध्ये करतात बैलांची, म्हणजे आपलं घरचं असल्यासारखं, म्हणजे असं त्यांची लाळा लावला, त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा वासरावर लाळा आहे आणि वासरू म्हणजे एक नंबर सांभाळतात.
बर. बर. दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच हे वासरू भविष्यामध्ये चांगलं, तुमचं नाव तर आहेच सुलतानमुळं, पण अजून उंचावेल नाव.
आमची पण इच्छा आहे की त्यांना आमच्यासाठी एक दिवस तरी हिंदी केसरी म्हणजे हो, म्हणजे दादांच्या आणि भावांच्या नावासाठी सुद्धा त्यांना हिंदी केसरी हवी, आमची सुद्धा इच्छा आहे सगळ्यांची.
बर. लवकरच होईल. <laughs> धन्यवाद दादा.
धन्यवाद.